नमस्कार मंडळी, आज आपण आंब्याच्या कोयीपासून पाचक सुपारी कशी बनवायची ते बघणार आहोत. आंबे तर आपण सर्वच खातो आणि फळाचा राजा आंबा हा सर्वांना आवडणारा आंबा आहे. परंतु आंबा खाल्ल्यानंतर कोय फेकून न देता त्याची अशा प्रकारे पाचक सुपारी बनवायची आणि खायची, कारण हे अतिशय पौष्टिक आहे, हेल्दी आहे. फक्त आंब्याचीच कोय घ्यायची असं नाही, ज्या कैऱ्या पक्क्या झालेल्या आहेत, ज्याची कोय पक्की झालेली आहे, जी आपण कापू शकत नाही, अशा सर्व कोयी आपण यासाठी वापरू शकतो. जसं की आपण लोणचं करताना ज्या कैऱ्या फोडून आणतो त्यामध्ये जी कोय निघते तीही आपण घेऊ शकतो आणि त्याची अशा प्रकारे पाचक सुपारी बनवू शकतो. तर बघा, सर्व आंब्याच्या कोयी आम्ही आठ ते दहा दिवस सुकून घेतलेली आहे. त्यानंतर आता फोडून काढलेले आहे. त्यानंतर वरची जे साल असते ती पूर्णपणे काढायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण कोयीची साल काढायची आहे. त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कैरी कापून घ्यायची आहे. रेडीमेड सुपारीचे तुकडे विकत मिळतात, तर त्या साईजमध्ये आपण ही कोय बारीक कापून घेऊ शकतो किंवा ज्याप्रमाणे आता मी बनवत आहे त्याप्रमाणेही बनवू शकता. तर कोयीची साल काढायची, त्यानंतर कैरी कापून घ्यायची आहे. आंब्याच्या कोयीमध्ये बी ट्वेल्व, कॅल्शियम भरपूर आहे, तसेच दातासाठी मजबूत ठेवण्याचे कार्य ही कोय करते. आंब्याच्या कोयीच्या सेवनाने पोटाची तक्रारही दूर होते, पोटाचे आजार कमी होतात. मासिक पाळीबद्दलच्या काही समस्या असतात त्याही या कोयीच्या सेवनाने कमी होतात. आता कोय पूर्णपणे कापून झालेली आहे, त्यामध्ये भरपूर पाणी टाकलं आहे आणि स्वच्छ चोळून चोळून ही कोय मी आता धुवून काढणार आहे. कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवते, जुलाब असले तर तेही या कोयीच्या पावडरने कमी होतात. आंब्याच्या कोयीमध्ये प्रथिने, फायबर भरपूर आहे. कोय मस्त धुवून झालेली आहे, ती आता एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर गॅस पेटवून कढई ठेवायची किंवा टोप ठेवायचा आहे, त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी ठेवायचं आहे. आपली कोय किती आहे त्याच्या अंदाजानुसार आपल्याला पाणी ठेवायचं आहे, जास्त पाणी ठेवायचं नाही. तर अर्धा ते पाऊण चमचा साधं मीठ, अर्धा ते पाऊण चमचा काळं मीठ या पाण्यामध्ये टाकायचं आणि कोय टाकायची आहे. उकळत्या पाण्यामध्ये कोय टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायची, खालची वर करायची, जेणेकरून मीठ पूर्ण सर्व कोयला व्यवस्थित लागलं पाहिजे. गॅस फुल ठेवायचा आहे आणि सारखं आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनी आपण आता परत हे एक वेळ हलवून घेऊ. दोन ते तीन मिनिट आपण मस्त कैरी पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहे, व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. त्यानंतर हे पाणी आपण चेक करून बघावं. थोडंसं पाणी आपण चेक करावं, पाणी आपल्याला खारट लागलं पाहिजे तेव्हाच हे मीठ बरोबर होईल. जर आपल्याला पाणी खारट लागलं नाही तर आणखी मीठ टाकायचं, तर तुम्ही काळं मीठ टाकायचं. परत झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
आता आणखी आपण झाकण काढून बघितलेलं आहे, नीट परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता अर्धा ते एक चमचा ओवा टाकायचा आहे, अर्धा ते पाऊण चमचा जिरे पावडर टाकायची आहे. तर तुम्ही ओवासुद्धा बारीक करून टाकू शकता. आता परत हे मिश्रण मस्त परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे जिरे पावडर टाकली, ओवा टाकला तो पूर्णपणे कोयला लागला पाहिजे. त्यानंतर आता परत आपण यावरती झाकण ठेवणार आहे आणि तीन ते चार मिनिट कमी गॅसवरती शिजवून घेणार आहे. पाणी लगभग आपलं यामधलं कमी झालेलं आहे, आपल्याला पूर्ण पाणी आटवायचं आहे, नाहीतर आपण कुकरमध्येही शिजवून घेतलं असतं, परंतु आपल्याला कढईमध्येच ही कोय शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं मीठ याला व्यवस्थित लागेल आणि आपण जिरे पावडर टाकली, ओवा टाकला, त्याचाही स्वाद व्यवस्थित या पूर्ण कोयला लागेल. तर आता आपण बघत आहात की कोय पूर्णपणे कोरडी झालेली आहे. फक्त एखादा मिनिट आता परतून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. जवळपास दहा ते बारा मिनिटं ही कोय शिजवून घ्यायची आहे. यावर्षी पावसाळा लवकर चालू झालेला आहे, त्यामुळे कोय सुकवायची कशी, तर हे पूर्णपणे तुम्ही कोरडीच करून घ्या. नंतर तव्यावरही कोरडी करून घेऊ शकता आणि फॅनखाली सुकून घेऊ शकता किंवा ओव्हनमध्येही गरम करून तुम्ही ही कोरडी करू शकता. रेसिपी आवडली तर अवश्य करून बघा, खाऊन बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि येणारे व्हिडिओ तुम्ही सहज बघू शकाल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.